कुत्र्यासारखं वरटंगडी करून मुतला ना तर तुम्हाला वाटत मागच संपेल असतं तर बरं झालं. ते अर्थ मुख्यमंत्री सुद्धा यांना पाठीशी घालतेत, आरोपीला सांभाळायचं काम मुख्यमंत्री करायला लागले तर असा त्याचा अर्थ आहे.
वाल्मीक कराड आणि सुदर्शन घुले या दोन्ही आरोपीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणीस, अजितदादा पवार यांनी लपून ठेवलंय असे मनोज जरांगे पाटलांनी थेट सांगून टाकलं. जरांगे पाटील जे म्हणताय त्यामध्ये एकदम तथ्य दिसून येतंय, कारण की सामान्य प्रत्येक व्यक्तीने विचार करा, वीस दिवस झालेत संतोष अण्णा यांची अतिशय भयंकर पद्धतीने हत्या केली आणि ते आरोपी महाराष्ट्र पोलिसांना सापडत नाही याचा विशेष आहे. जर पोलिसांनी ठरवलं तर अवघ्या चोवीस तासात या आरोपींना शोधून काढू शकतात. जरांगे पाटील जे बोलतात त्याच्यामध्ये कोणतीही खोटी गोष्ट नाही, परंतु काही येडे लोक म्हणतात की जरांगे पाटील राजकारण करत आहे. कसं सांगायचं आहे, यामध्ये कोणतंही राजकारण होत नाही. फक्त सरपंच संतोष देशमुख अण्णा यांना न्याय मिळवण्यासाठी जरांगे पाटीलच काय, बीड जिल्ह्यामधील सर्वच आमदार रस्त्यावरती उतरले आहेत. पण काही येड्या लोकांना यामध्ये राजकारण दिसून येतंय. ते येडे लोक बहुतेक विरोधी पक्षामधील असतील, त्यामुळेच त्यांना यामध्ये राजकारण दिसतंय. आज बीडमध्ये भव्य मोर्चा निघणार आहे संतोष देशमुख अण्णा यांना न्याय मिळण्यासाठी आणि त्यांना न्याय मिळायलाच हवा. यासाठी जरांगे पाटील जसं बोलताय तसं प्रत्येक व्यक्तीने करा, प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यामध्ये मोर्चे काढा. जेव्हा न्यायासाठी प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यामध्ये मोर्चे निघतील तेव्हाच या सरकारला जाग येईल आणि तेव्हाच हे आरोपी समोर येतील. अगोदर पाहू जरांगे पाटील काय म्हणाले ते.
तुम्हाला असा पश्चाताप येईल, तुम्ही ज्याला वाचवताय ना ते एखाद्या वार कुत्र्यासारखं वरटंगडी करून मुतला ना तर तुम्हाला वाटत मागच संपेल असतं तर बरं झालं. त्यावेळेस हेच हे तुमच्या विरोधात गेलेले असते ना, मराठी सुद्धा गेलेले असते. त्याच्यामुळं सुट्टी देऊ नका, तुम्ही यांना सापडून आणायचं सांगा लवकरात लवकर, यांना ठेवू नका मध्ये टाका सगळे. आणि कोणाचे रेकॉर्ड येतात ना, तो मंत्री असो, खासदार असो, आमदार असो, ते साधा कार्यकर्ता असो, नाही तर ते कोणी असो, त्याला लगेच मध्ये टाका. तुम्ही तुम्हाला गठत नाही, अरे चोवीस चोवीस घंट्याच्या आत गट होतात, चोवीस चोवीस घंट्याच्या आत तुम्हाला आज एकोणीस वीस दिवस झालेत गठत नाहीत. याचा अर्थ मुख्यमंत्री सुद्धा यांना पाठीशी घालतेत, आरोपीला सांभाळायचं काम मुख्यमंत्री करायला लागले तर असा त्याचा अर्थ आहे. माझं म्हणणं एक आहे, कोणी मंत्री असो नाही तर खंत्री असो, काय करत नाही कोणी, काय संबंध नाही कोणाचा. पण मुख्यमंत्री एक एवढा मोठा सज्जन माणसाचा संतोष भायाचा खून झाला आणि इतक्या क्रूरपणे झालाय की ते बघावं वाटत नाही. मुख्यमंत्र्याच्या तुमच्या जर जवळचा कोणाचा झाला असता झोप आली असती तुम्हाला रात्रभर? हा, ती ताईचं कंपाळाचं कुंकू पुसलं, ती जर तुमची ताई असती तर झोपला असतात का मुख्यमंत्री तुम्ही? दोन्ही उपमुख्यमंत्री तुम्ही झोपले असते का? तुमच्या कुटुंबातलं जसं तुम्हाला नातं वाटतं रक्ताचं, तशी ही जनता तुम्हाला का रक्ताचं नातं वाटत नाही? ही जनता तुम्हाला का वाटत नाही? त्या ताईचा भयंकर आक्रोश आहे, तिच्या लेकीचा आक्रोश आहे, त्या संतोष भाईच्या भावाचा, आईचा आहे, वडिलाचा आहे, त्यांच्या डोळ्यातलं पाणी थांबत नाही आज. आणि तुम्ही याच्यात पण राजकारण करणार का? तुम्हाला भेटतेत काय, संभळीतात काय त्यांना? तुम्ही जर एकदा सांगितलं चाल ते कोण आहे त्याला सांग फोन करून, लवकर अटक होय, लवकर तू लपून बसू नकोस, लवकर अटक हो, नसता मी तुला मध्ये टाकायचं बघ. करे तू सत्तेतल्या मंत्र्याला कशामुळे धवशीत नाही तू? उद्या सकाळी उभा राहीन ते लगेच, आज संध्याकाळीच अटक होईल. हा, याचा अर्थ तुम्ही सगळेजण मिळून गोड गोड बोलून तुम्ही तुम्हाला वाटतं हे वातावरण गरम आहे तोवर गप बसा, असा तुमचा काहीतरी मुंबईत अंदाजा दिसतोय. गरम आहे तोवर तोवर तुम्हीच लपून ठेवलंय की काय सत्ताधाऱ्यांनी मिळून सगळ्यांनी त्या आरोपींना तुम्हीच लपून ठेवलंय अशी शंका यायला लागली. आम्ही हे थंडच होऊन देत नसतो बरं. तुम्ही जर वाट बघत असले ना हे थंड होऊस तरच बघू, तोवर लपून राहा, आम्ही आहेत तुमच्या मागं, असं जर मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री जर म्हणत असले तर आम्ही तुमची जिरविणार. हो, आम्ही हे युजूच देत नाहीत. आता उद्यापासून, आणि आज बीडचा मोर्चा झालाय, आता राज्यभर हे मोर्चे सारखे निघणार आहेत. हे राज्यभर सुरू, आता लोन पसरला आता. आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना हात जोडून सांगतो, आज बीडचा मोर्चा झालाय, संतोष भैयाला न्याय देण्यासाठी ती संतोष भैयाची मुलगी ही आपली मुलगी मराठ्यांनी मानून तिच्या डोळ्यात पाणी, बापाच्या न्यायासाठी जिल्ह्या जिल्ह्यातल्या मराठ्यांनी मोर्चाची तयारीला लागा. कोणाची वाट बघू नका, हे येणार आहे ते येणार आहे, कोण येणार आहे, कोण येईल नाही येईल. जिल्ह्या जिल्ह्यातल्या मराठ्यांनी उद्यापासून आपण आपल्या तारख्या ठरायला चालू करा. जिल्ह्या जिल्ह्यात राज्यभर मोर्चा सुरू करा. प्रत्येक जिल्ह्यात मोर्चा झाला पाहिजे. प्रत्येक जिल्ह्यातल्या मराठ्यांनी आता उद्यापासून आपण आपल्या जिल्ह्यात मोर्चाची तयारी करा. मागच्या पुढच्या तारखा बघा, एकाच जिल्ह्याचे डबल डबल येऊ नये याची सगळ्यांनी काळजी घ्या. आणि मोर्चे मात्र सगळ्यांनी शांततेत काढायचे. आज बीडचा सुद्धा शांततेत मोर्चा होणार.
मित्रांनो, एक साधा विचार करा, आपण कधी एखादा गुन्हा केलेला पाहिला असेल किंवा आपल्या आजूबाजूला एखादा गुन्हा घडला असेल, पोलीस त्या आरोपीला किती वेळामध्ये पकडतात? अवघे एक ते दोन दिवस लागतात. या ठिकाणी एवढं मोठं कांड होऊन सुद्धा आरोपी अजून कसं काय फरार आहे याच्यावरती कोणी लक्ष केंद्रित करत नाही. लोक म्हणतात जरांगे यामध्ये राजकारण करतायत, सुरेश धस राजकारण करतायत. आता काल परवाच राष्ट्रवादी गटाचे अमोल मिटकरी यांनी एक स्टेटमेंट दिलं, त्यामध्ये बरेच लोक धनंजय मुंडेला टार्गेट करताय आणि राजकारण करताय, पण यामध्ये कोणत्याही प्रकारचं राजकारण चालू नाही. न्याय मिळणं गरजेचं आहे आणि न्याय मिळायलाच हवा. आज जर न्याय मिळाला नाही तर उद्या एखाद्या सर्वसामान्य जनतेबरोबर असं घडल, त्यावेळेस तुमच्या समर्थनासाठी कोणी येणार नाही. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीने या गोष्टीचा आवाज उठवला पाहिजे, कारण की आरोपी लगेचच्या लगेच ताब्यात आलेच पाहिजे. एवढे दिवस लपून कसं काय बसलं याचं उत्तर मुख्यमंत्र्यांनी द्यायला हवं.